नमस्कार मित्रांनो, dharmik katha चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये माता सीता यांची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरू करूयात. माता सीता मिथिला राजा जनकाच्या दरबारात वाढलेली एक अत्यंत अभिमानी व्यक्ती आहे. त्यांच्या रामायणात वाल्मिकीजींनी दावा केला की सीतेचे वाल्मिक महत्त्व त्या काळासाठी परिपूर्ण होते. राजा जनक शेत तयार करत असताना नांगराखाली मुलगी दिसली, तेव्हा त्याने तिचे नाव सीता ठेवले. नांगराचे टोक म्हणजे सीता. अशा प्रकारे माता सीतेच्या जैविक पालकत्वाबाबत कोणताही ठोस पुरावा नाही. माता सीतेने वनवास भोगला. रावणाच्या लंकेत माता सीता रावणाने वारंवार घाबरली, तरीही माता सीतेची धर्मावर पूर्ण श्रद्धा होती. हे जाणून श्रीराम येणार आहेत. मी आज माता सीतेच्या आणखी काही छोट्या कथा तुम्हाला शेअर करणार आहे. माता सीतेचा जन्म. माता सीतेचा जन्म रामायणात स्पष्टपणे सांगितलेला नाही, परंतु मिथिलाचा राजा जनक याने तिला या भूमीतून मिळवून दिल्याची माहिती आहे. ती कथितपणे मंदोदरी आणि रावणाची मुलगी होती, जिला रावणाने प्रतिकूल शकुनामुळे समुद्रात फेकून दिले. तेथून माता सीता राजा जनकाच्या प्रदेशात गेली. आपल्या राज्यात दुष्काळ पडू नये म्हणून महाराज जनक शेतात नांगरणी करत असताना त्यांना सीता मिळाली. सीतेला राजा जनक आणि त्याची पत्नी सुनैना यांनी दत्तक घेतले, कारण ते निपुत्रिक होते. अखेरीस उर्मिला हे माता सीतेच्या धाकट्या बहिणीचे नाव होते. या व्यतिरिक्त त्याला दोन चुलत भाऊ होते, जे त्याच्या काका कुशध्वजाच्या मुली होत्या, मांडवी आणि श्रुतकीर्ती. माता सीतेचा स्वयंवर आणि श्रीरामाशी विवाह. जेव्हा सीता लग्नासाठी तयार झाली, तेव्हा तिचे वडील राजा जनक यांनी स्वयंवराची स्थापना केली. जो कोणी त्या स्वयंवरात शिवधनुष टांगेल त्याला माता सीतेशी लग्न करण्याची संधी दिली जाईल. अनेक शक्तिशाली योद्ध्यांनी शिवधनुष एक एक करून ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सर्व अयशस्वी झाले. श्रीराम त्यांचे गुरु विश्वामित्र आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासोबत त्या स्वयंवरात गेले होते. श्रीरामाने ते धनुष्य उचलून त्याला तार जोडली, तेव्हा माता सीतेचा श्रीरामाशी विवाह झाला. त्याच्या तीन हद्यात असलेल्या बहिणींनी श्रीरामाच्या धाकट्या भावाशी लग्न केल्यानंतर त्यांनी लग्न केले. आता आपण माता सीता श्रीरामासोबत वनवासात कशी गेली हे आपण बघणार आहोत. माता सीता आणि श्रीराम त्यांच्या लग्नानंतर अयोध्येला गेले. कैकेयीच्या साहाय्याने श्रीरामांना अखेरी 14 वर्षाचा वनवास मिळाला. नंतर आपल्या पत्नीच्या धर्माचे समर्थन करण्यासाठी आई सीतेने त्यांच्यासोबत जंगलात जाण्याचा निर्णय घेतला. तिला लोक वारंवार थांबवत होते, पण तिला त्यांच्यासोबत जायचे होते, जेणेकरून तिने तिच्या पतीला मदत करावी. पुढे श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणासोबत 14 वर्षाचा वनवास झाला.
तिथे गेल्यानंतर जंगलात ते सामान्य जीवन जगले. वनवासाच्या अंतिम टप्प्यात माता सीता आणि श्रीराम आणि लक्ष्मण हे पंचवटीच्या जंगलात वास्तव्य करत. माता सीतेवर शूर्पणखाचा हल्ला. एके दिवशी रावणाची बहीण शूर्पणखा हिने पंचवटीच्या जंगलात बांधलेल्या केबिनमध्ये ती कुठे राहत होती हे दाखवले. ती माता सीतेला छान आणि भयंकर म्हणू लागली आणि श्रीरामांना लग्नाचा प्रस्ताव ठेवला. पण माता सीता निशब्दच राहिली. राम आणि लक्ष्मणाने तिच्या लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानंतर तिने माता सीतेचा सामना करण्यासाठी घाई केली. लक्ष्मणाच्या हे लक्षात येताच त्याने शूर्पणखावर तलवारीने वार करून तिचा एक कान व नाक तोडले. आता आपण बघणार आहोत माता सीतेचे अपहरण. शूर्पणखाचे नाक कापल्यानंतर काही दिवसांनी माता सीतेला तिच्या झोपडीबाहेर सोन्याचे हरण दिसले. श्रीरामाने हरिण आपल्याकडे आणण्याचा आग्रह धरला, कारण त्याला पाहून त्याला खूप आनंद झाला. काही वेळाने श्रीरामांना लक्ष्मण लक्ष्मणाचा आरडाओरडा ऐकू आला. जेव्हा ते हरण घेऊन जाणार होते हे पाहून माता सीता घाबरली आणि तिने लक्ष्मणाला आपल्या भावाच्या रक्षणासाठी पाठवले. माता सीतेच्या रक्षणासाठी लक्ष्मणाने लक्ष्मण रेखा बांधली आणि ती येईपर्यंत ती ओलांडू नये असे निर्देश दिले. लक्ष्मण निघून गेल्यावर एक साधू तिथे आला आणि त्याची विनवणी करू लागला. माता सीतेने त्याला त्या ओळीच्या विरुद्ध बाजूकडून भिक्षा गोळा करण्यास सांगितले. तेव्हा संन्यासी संतप्त झाला आणि तिला शाप देऊ लागला. माता सीतेने लक्ष्मण रेखा ओलांडली आणि गुरूंना भिक्षा देण्यासाठी शापाच्या भीतीने लक्ष्मण रेखामधून बाहेर पडली. माता सीतेचा उदय होताच तो साधू लंकेचा राजा रावणात बदलला. त्याने माता सीतेला पुष्पक विमानात बसण्यास भाग पाडले, कारण त्याने तिला लंकेला नेण्यास सुरुवात केली. माता सीतेला वाचवण्याच्या प्रयत्नात जटायू पक्ष्याचे हस्तक्षेप केला, परंतु रावणाने त्याचा वध केला. नंतर श्रीरामांना तिचे दागिने शोधणे सोपे व्हावे म्हणून माता सीतेने ते पुष्पक विमानातून फेकण्यास सुरुवात केली. त्यांना रावणाने नेले होते, ज्याने त्यांना त्रिजटाच्या देखरेखीखाली अशोक वाटिकेत ठेवले होते. माता सीतेचे रावणाने दोन कारणासाठी अपहरण केले. पहिले, त्यांची बहीण शूर्पणखाने दिलेल्या सीतेच्या वर्णनामुळे आणि दुसरे म्हणजे श्रीराम आणि लक्ष्मणाने आपल्या बहिणीचा अपमान केल्याचा बदला घेण्यासाठी. लंकेत माता सीता. लंकेत माता सीता आल्यावर असहाय्य झाली. रावणाने तिला दिलेला विवाहाचा प्रस्ताव माता सीतेने नाकारला. त्याने तिथे पडलेला एक पेढा उचलला आणि रावणाला इशारा केला की जर त्याने त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर तो जाळून राख होईल. अशोक वाटिकेतील दुष्ट त्रिजटाशी त्याने मैत्री केली, जी त्याला भुरळ घालायची. अशोक वाटिकेत या पद्धतीने बराच काळ तुरुंगवास भोगला, पण त्यांना श्रीरामाबद्दल काहीच कळले नाही. ती दररोज विलाप करते, रावणाच्या धमक्या आणि राक्षसी टोमणे ऐकते, परंतु आई त्रिजटाने सांत्वन केल्यावर ती शांत होते. माता सीतेची हनुमानाशी भेट. काही काळानंतर त्यांची भेट श्रीरामाचे दूत हनुमानाशी झाली. रात्री हनुमान सीतेला भेटायला आले होते. श्रीरामाच्या दूताने ओळखले म्हणून माता सीतेला आनंद झाला आणि तिने हनुमानाला हे ठिकाण लवकरात लवकर सोडण्यास मदत करण्याची विनंती केली. माता सीतेला सुरुवातीला हनुमान हा श्रीरामाचा दूत आहे असे वाटले नव्हते, पण हनुमानाने तिला अंगठी दाखवल्यानंतर ती त्यांच्यावर विश्वास ठेवू लागली. नंतर जेव्हा त्याने हनुमानाला लघु रूपात पाहिले तेव्हा त्याने अशी लहान माकडे भयानक राक्षसाशी कशी मुकाबला करू शकतात याबद्दल शंका व्यक्त केली. तेव्हा हनुमानाने आपले विशाल रूप दाखवून वानरसेनेच्या शौर्याबद्दल सांगितले. त्यानंतर हनुमानाने अशोक वाटिका नष्ट करून लंकेला आग लावली. लंकेचा नाश केल्यानंतर तो माता सीतेकडे परतला आणि निघण्यापूर्वी तिची मान्यता मागितली. माता सीतेने हनुमानाला तिची चुडामणी दिली, जी तिने श्रीरामांना देण्यासाठी काढली होती, जेणेकरून श्रीरामांना आपण माता सीतेला भेटलो आहोत हे पटवून द्यावे. त्यानंतर हनुमान त्या ठिकाणाहून निघून गेले. माता सीतेची मुक्ती आणि अग्निपरीक्षा. त्यानंतर त्रिजटाकडून वानरसेनेच्या मदतीने श्रीरामांनी लंकेवर केलेल्या स्वारीबद्दल सर्व काही शिकत राहिले. रावणाचे सर्व सैन्य आणि भाऊ एक एक करून मारले गेले आणि शेवटी रावण स्वतःच नष्ट झाला. लंकेचा नवा राजा विभीषण याने नंतर माता सीतेला सन्मानपूर्वक सोडले. माता सीतेने लंकेत एक वर्षाहून अधिक काळ घालवला अशी कथा आहे. माता सीतेला श्रीरामाच्या आगमनानंतर अग्निपरीक्षेला सामोरे जावे लागले. वास्तविक प्रश्नातील सीता ही केवळ अस्सलची सावली होती. रावणाचे अपहरण होण्यापूर्वी प्रत्यक्ष सीतेने अग्निदेवाचे दर्शन घेतले होते. त्यानंतर माता सीता दुसऱ्यांदा अग्निपरीक्षा उत्तीर्ण झाली आणि अयोध्येत परतताना श्रीरामाशी सामील झाली. माता सीता वाल्मिकी आश्रमात जाते आणि दोन मुलांना जन्म देते. लक्ष्मण या तिच्या मेहुण्याला माता सीतेला अरण्यात सोडून देण्याचे काम देण्यात आले. लक्ष्मणाने त्याला जंगल सोडण्यापासून रोखले होते, ज्याने त्याला आपल्या मुलाप्रमाणे वागण्याचा आग्रह धरला होता. माता सीतेने लक्ष्मणासमोर एक रेषा काढली आणि तिला ती ओलांडू देऊ नका असे सांगितले. त्यानंतर माता सीता वाल्मिकीच्या आश्रमात गेली. तिने तिथली रोजची स्त्री म्हणून स्वतःची ओळख करून दिली. तेव्हा सगळे तिला वनदेवी म्हणू लागले.
जेव्हा ती वाळवंटात गेली तेव्हा ती गर्भवती होती. तिथे तिने लव आणि कुश या दोन मुलांना जन्म दिला. लवकुश माता सीतेचा कोप. माता सीतेने आपल्या पुत्राच्या जन्मानंतर त्यांची काळजी घेतली. महर्षी वाल्मिकींनी आपल्या मुलांना संगीत आणि शस्त्रे कशी वापरायची हे शिकविले. त्याने आपली खरी ओळख आश्रमातील गुरु वाल्मिकी आणि अगदी त्यांच्या मुलांपासून लपवून ठेवली. ती एके दिवशी प्रार्थनेवरून परतली तेव्हा तिच्या मुलांनी तिला सांगितले की ते श्रीरामाच्या सैन्याशी युद्धात गुंतलेले आहेत. या संघर्षात त्यांनी श्रीरामाच्या वाल्मिकी सैन्याचा पराभव केला. श्रीराम युद्ध करू लागले तेव्हा महर्षी वाल्मिकी आले आणि त्यांनी संघर्ष संपवला. हे ऐकून माता सीता मोठ्याने रडू लागली. सर्वांना सत्य कळू लागले. त्याने अयोध्येची राणी सीता असल्याचा आणि श्रीराम हा तिचा पती असल्याचा दावा करून आपल्या दोन्ही मुलांना आणि आश्रमातील इतर सर्वांना हे सांगितले. लवकुशला हे कळले होते की त्याला ते ज्या परिस्थिती स्पर्धाला सामोरे जायचे होते ते खरे तर त्याचे वडील होते. माता सीतेचे पृथ्वीवर अवतरण. काही दिवसांनी त्यांना समजले की त्यांच्या दोन्ही मुलांनी अयोध्या राजवाड्यात श्रीराम आणि सर्व स्थानिक लोकांसमोर रामायण कथा सांगितली होती. लवकुशने सर्वांसमोर खुलासा केला आहे की तो श्रीराम आणि माता सीता यांचा पुत्र आहे. त्यानंतर श्रीरामांनी माता सीतेला राजवाड्यात भेट देण्याची, सार्वजनिक नवस करण्याची आणि ते दोघेही तिचे आणि श्रीरामाचे पुत्र असल्याचे कबूल करण्याची विनंती केली. हे ऐकून माता सीता क्रोधित झाली आणि घोषणा देण्यासाठी अयोध्येतील राजवाड्यात गेली. ती म्हणाली की जर लवकुश हा श्रीराम आणि माता सीता यांचा मुलगा असेल तर पृथ्वीने फुंकर मारली पाहिजे आणि तो त्यात लीन झाला पाहिजे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण सीता मातेची माहिती पाहिली. या व्हिडिओमध्ये माता सीता यांच्याबद्दल सर्व काही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुमच्याकडे सीता मातेबद्दल अजून काही माहिती असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.